नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या 18 एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सायली आणि अर्जुन रूममध्ये बेडशीटची घडी घालत असतात. त्यावेळी आता अर्जुन सायलीला म्हणतो, ज्यावेळी तुम्ही खूप चिडलेले असता त्यावेळी तो राग व्यक्त करण्यासाठी तुम्ही माझ्याजवळ येता आणि माझ्यासमोर हा सगळा राग व्यक्त करत असता. मग आज तर तुम्ही खूप खुश आहात, मग त्याबद्दलचं गिफ्टही मला मिळायलाच हवं. असं म्हणत आता अर्जुन लाजत प्रेमाने सायलीच्या समोर गाल पुढे करतो. परंतु आता सायली उशीने अर्जुनला बाजूला करते. तर अर्जुन आता सायलीला जवळ घेण्याचा प्रयत्न करत असतो. सायली आणि अर्जुनमध्ये प्रेमाचे क्षण फुलू लागलेले असतात. तर दुसरीकडे सर्वचजण नाश्ता करत असतात आणि त्याचवेळी प्रिया धावत पळत तिथे येते आणि म्हणू लागते, अश्विन, पूर्णाची खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. पूर्णाजी विचारतात, अगं काय झालंय? आता प्रिया खूप घाबरलेली असते. अश्विनला प्रियाची काळजी वाटू लागते. अश्विन प्रियाला शांत करत म्हणतो, तन्वी अगं नक्की काय झालंय सांग ना. तर प्रिया म्हणते, पूर्णाजी तुम्ही जो मला लग्नात हार दिला होता तो मला कुठेही सापडत नाही. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. कल्पनाताई विचारतात, काय हार सापडत नाही? तर प्रिया म्हणू लागते, हो ना, मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला परंतु हार कुठेच सापडत नाही. मला हार सापडायला हवा, कारण ते तुमचे आशीर्वाद आहेत आणि म्हणूनच मला असं वाटत आहे तो हार शोधण्यासाठी आपल्याला प्रत्येक रूमची झडती घ्यावी लागेल. तर कल्पनाताई अश्विनला म्हणतात, अश्विन तू अर्जुनच्या रूमची झडती घे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन कल्पनाताईंकडे पाहू लागतो. आपल्या आईचा आपल्यावर अविश्वास आहे हे अर्जुनच्या लक्षात येतं आणि अर्जुनला खूप वाईट वाटतं. तर आता प्रियाचं हे नाटक असेल का? प्रियाने तो हार नक्की कोणाच्या रूममध्ये लपवला असेल? या सगळ्यामध्ये प्रियाने सायलीला अडकवण्यासाठी हे रचलेलं षडयंत्र असेल का, की मधुभाऊंना घरातून बाहेर हाकलण्यासाठी? आता हे सगळं काही पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.